काहीतरी एक हेअर पॅक आपण लावू आपण केसासाठी. नमस्कार फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण काय करणार आहे आता ह्याच ब्लॉगमध्ये?
आज आम्ही हेअरचा मेकिंग करणार.
माझे केस जे आहेत ना खूप स्प्लिट एंड्स झालेले आहेत, डल झालेले आहेत, शाईन नसल्यासारखं झालेले आहे केसामध्ये. तर त्यासाठी म्हणलं की काहीतरी एक हेअर पॅक आपण लावू आपण केसासाठी, जे की केसातली कोंडा, त्याची शाईन वगैरे घेऊन येणार आणि केसासाठी तो चांगला असतो. कारण आजचं जे आपण फास्ट फूडचं जमान्यामध्ये जे आपण खात असतो त्याचा आपल्या केसावरती, आपल्या आरोग्यावरती त्याचा परिणाम होत असतो. तर केसामध्ये बिलकुलच जीव नाही आहे, त्यामुळे म्हणलं की एक हेअर पॅक आपण लावू त्यासाठी. आणि तुम्हाला नेहमी, तुम्ही जर माझे व्ह्युअर्स असतील जे कंटिन्यू सबस्क्राईब करून बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की मी केमिकल्स नाही वापरत, DIY असतात आपले आणि ते इफेक्टिव्ह DIY असतात. तर त्याच प्रकारे आणि केसांसाठी स्पेशली बाहेर कोणी सांगितलं आपण लावलं अशा गोष्टी करू नका, कारण केसांचं म्हणजे कसं असतं, सूट झालं तर ओके, अदरवाईज मग काय होतं की हेअरफॉल हे ते सगळ्या गोष्टी ते होत असतात. त्यामुळे केमिकल्स लावण्याऐवजी तुम्ही हा जो मी आज वापरणार आहे तो हेअर पॅक वापरून बघा, खूप चांगलं. आणि मी आधी ते वापरायची सुद्धा, पण आता काही दिवस झाले, काही दिवस म्हणजे मला वाटतं एखादे वर्ष झाले की मी आता थोडंसं स्किप केलेलं आहे. आणि हा हेअर पॅक तुम्ही महिन्यातून दोनदा वापरा आणि मग मला सांगा काय रिझल्ट आहे. खूप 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 अमेझिंग रिझल्ट आहे. ते तुम्हाला मी आता लाईव्ह दाखवणार आहे, तुम्ही बघून घ्या आता केस माझे कसे आहेत, कारण मग तुम्हाला मी नंतरचं रिझल्ट दाखवणार आहे, तुम्ही आधीचं पाहून घ्या. हे आहेत माझे केसाची शाईन वगैरे बघून घ्या. आणि आता मी हेअर पॅक बनवणार आहे, तसे माझे घरातले कामं बाकी आहेत, मग हेअर पॅक लावून मग मी घराचे कामं करणार आहे. त्यामुळे म्हणलं की सकाळी सकाळी आहे कसंही ऊन पडतं दिवसभर, मग होऊन जाईल. मग आता मी लावणार आहे हेअर पॅक. एकदम डल झालेली आहे केस. तर चला आपण हेअर पॅकला बनवायला सुरुवात करूया. आणि अशाच प्रकारचे चांगले चांगले एकदम इफेक्टिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हेअर पॅक बनवणार आहे, त्यासाठी लागणार आहे जवस, फ्लॅक्सीड त्याला म्हणलं जातं इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये जवस म्हटलं जातं. याची चटणी खूप चांगली होते. तर एका पातेल्यात आपण थोडंसं काही नाही, एक 2-3 आयटम लागणार आहे, त्यासाठी आपण बघूया. चला तुम्हाला लाईव्ह रिझल्ट्स दाखवणार आहे की केस कसे होतात, आता केस कसं आहे आणि नंतर कसे होणार आहेत केस. तर चला आपण चालू करूया आपली रेसिपी.
पाणी टाकू.
आता तुमची केसाची जेवढी लेंथ आहे त्यावरती डिपेंड करतं की तुम्ही किती ॲड करणार आहे. माझे केस तेवढे नॉर्मल आहेत, मोठेही नाही छोटेही नाही, त्यामुळे मी 1.5 चमचा जवस टाकलेला आहे. 1.5 चमचा मेथीचे दाणे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर खूप छान त्याला उकळून घ्यायचं आहे. अद्रक किसून टाकायचं आहे, कारण जवस, मेथीचे दाणे यामध्ये असं काही गुण असतात जे की आपल्या केसांच्या ग्रोथसाठी खूप चांगली असते, जे आपले केसांचे मुळं असतात. आता डॅन्ड्रफ झाल्याने काय होतात की आपण जे काही रेमेडीज वगैरे लावत असतो, तुम्ही एखादं चांगलं तेल लावत असाल, शॅम्पू लावत असाल, जेणेकरून तुमचे केसांचे जे काही समस्या आहे त्यापासून तुम्हाला सुटका व्हायला हवी. पण त्यावरती डोक्यावरती ना जे स्कॅल्प असतं ना आपलं, त्यामध्ये कोंडा झालेला असतं, म्हणून ते प्रॉपर मध्ये जात नाही. म्हणजे जर तुम्ही पाणी टाकत आहे आणि ते फक्त पानावरती राहत आहे, रूट्समध्ये ते पाणी जातच नाही आहे, तर आपली झाडांची वाढ कशी होणार आहे? त्यामुळे स्कॅल्प आपलं कधीही नीट अँड क्लीन असणं हा गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही कोणतीही रेमेडी जर ट्राय करणार तर ते डीपली तुमच्या केसाच्या मुळात जाणार आहे आणि तो काम करणार आहे. त्यासाठी आपल्याला कोंडा काढण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये अद्रक टाकलेलं आहे, अद्रक आहे आणि त्यासोबत यामध्ये विटॅमिन ईची कॅप्सूल मी आता टाकणार आहे त्यानंतर. आणि आपले जे जवस आहे आणि मेथीचे दाणे आहे त्यामध्ये अशी क्वालिटी आहे जी की तुमच्या सगळ्या केसांचे जे काही प्रॉब्लेम असतील त्यापासून तुम्हाला सुटका मिळत असते. त्यामुळे सगळं मस्तपैकी उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर लवकरच म्हणजे हे घ्या, नाही तर ते थंड झालं ना मग तो घट्ट होऊन जातो. त्यामुळे गरम असतानाच तो चाळणीतून ओतून घ्या वाटीमध्ये आणि त्यामध्ये विटॅमिन ईची कॅप्सूल तुम्हाला टाकायचं आहे त्यामध्ये एक, आणि खूप छान असं तुमच्या केसांच्या मुळात ते मसाज करायचं आहे आणि ते पॅक लावायचं आहे. पॅक लावून तुम्ही घराची इतर कामे करू शकता. कमीत कमी 1 तास तरी तो पॅक तुमच्या केसांवरती राहायला हवं आणि त्यानंतर तुम्ही कोमट पाण्याने केस मस्तपैकी धुवून घ्या. वाटलं तर तुम्ही शॅम्पूसुद्धा वापरू शकता, शॅम्पू वापरू शकता, यामध्ये काही हरकत नाही. खूप छान.
चला 1-1.5 तास झालेला आहे. आता मला श्रीला सोडायला जायचं आहे, तर 1-1.5 तास पण झालेला आहे. 1-1.5 तास ठेवलं, त्यानंतर आता मी केस धुणार आहे. तुम्ही कोमट पाण्याने धुवू शकता किंवा थंड पाण्याने धुवू शकता. मी आता केस धुवून येते, मग तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवते की कशी शाईन करत आहे माझे केस.
क्या कर रही है मम्मी? चलो बाल दिखाओ अभी.
रुक ना, केस विंचरून दाखवते ना.
मैं तेरा ही हूँ मगर तेरा हो नहीं सकता, कहीं मान ही ना जाने और रहा तो धरती पे ये दुनिया. केस ओले आहेत आता.
शॅम्पू वापरून केस मस्तपैकी धुवून घेतलेलं आहे मी आता आणि केस ॲक्च्युली ओले आहेत. मला लवकरात लवकर तुम्हाला दाखवायचं आहे कसं इफेक्ट आलेला आहे, कारण मला केंद्राला जायचं आहे आता, त्यामुळे माझी घाई चालू आहे. मी थोडं उन्हात पण थांबत आहे आणि त्यानंतर फॅन पण चालू आहे की केस लवकरात लवकर वाळो आणि माझं लवकर व्हिडिओ बनवणं कंप्लीट हो आणि मग मी केंद्राला जावं. तर दोन्ही काम चालू. बघा, ऊन पण आहे थोडं आणि फॅन पण चालू आहे. तर अशी शाईन आलेली आहे माझ्या केसामध्ये आणि केस जे हेअरफॉल आहे ते सुद्धा हळूहळू नक्कीच कमी होणार आहे. हे जे पॅक आहे ते नक्की लावा. काही खर्चिक म्हणजे काही कॉस्टली असं तर काही नाही आहे, सगळ्या वस्तू घरात असतात आपल्या आणि खूप कमी वेळेमध्ये होऊन जातं आणि काही साईड इफेक्ट नाही. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि नक्की ट्राय करा. मला कमेंटमध्ये सांगा.